शाहूवाडी देवस्थान जमीनधारक आक्रमक, शाहूवाडी तहसील कार्यालयावर मोर्चा, मागण्या मान्य न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलनाचा इशारा. देवस्थान इनाम जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं शाहूवाडी येथील तहसीलदार कार्यालयावर देवस्थान जमीनधारकांनी मोर्चा काढला आहे. आपल्या मागण्या मान्य न झाल्यास कोल्हापूर येथील जिल्हाधिकारी कलेक्टर कार्यालयावर धरणे आंदोलन करण्याचा इशारा या शेतकऱ्यांनी दिलेला आहे. या आंदोलनात शाहूवाडी तालुक्यातील देवस्थान जमीनधारक आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. किसान सभेच्या वतीनं प्रांताधिकारी अमित शेंगटे आणि तहसीलदार गणेश लवे यांना लेखी निवेदन देऊन या मागण्यांची माहिती देण्यात आलेली आहे. शासनाने लेखी आश्वासन दिल्याप्रमाणे कायदा करून देवस्थान इनाम जमिनी कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावावर कराव्यात अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. मागण्यांकडे दुर्लक्ष केले गेले तर तीव्र आणि बेमुदत आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी युवराज भोसले, जयसिंग निकम, दगडू पाटील, शामराव चव्हाण, विलास चव्हाण, लक्ष्मण भेडसे, अशोक बेंडकर आदींसह देवस्थान जमीनधारक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.